हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर डिसेंबर जानेवारीच्या दरम्यान या अशा ओल्या तुरीच्या शेंगा आपल्याला मार्केटमध्ये सगळीकडे दिसतात. तर या अगदी फ्रेश अशा तुरीच्या शेंगा भेटलेल्या आहेत, तर मी घेऊन आले. आज आपण त्याच्यापासून या तुरीच्या शेंगांची आमटी बघणार आहोत. तर अगदी साधी सिंपल आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे आणि भात, भाकरी किंवा चपाती आपण कशासोबतही आमटी खाऊ शकतो. तर अगदी साधी सिंपल अशी रेसिपी. तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी या शेंगा आधी सोलून घेत आहे. तर अगदी फ्रेश शेंगा असल्यामुळे सहज सोलल्या जात आहेत. तर बघू शकता अगदी फ्रेश असे दाणे पण त्यातले आहेत. तर आता या सगळ्या शेंगा सोलून झालेल्या आहेत. तर हे तुरीचे दाणे, त्यानंतर आलं लसूण, खोबरं आणि कोथिंबीर त्याची पेस्ट आहे आणि बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो. तर अगदी मोजकंच साहित्य पण आहे त्यासाठी. तर आपण पहिल्यांदा गॅसवर एक कढई गरम करणार आहोत आणि त्यामध्ये आपल्याला या तुरीचे दाणे अगदी खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर तेल वगैरे आपण काही एक घातलेलं नाही आहे, असेच कोरडे दाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर आता त्यांना वरून छान असे डाग लागायला लागले, तर आपले दाणे छान असे भाजून झालेले आहेत. तर ते मी एका वाटीमध्ये काढून नंतर त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल गरम ठेवलं. तेल गरम झालं की नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत मोहरी. तर ही अर्धा चमचा मोहरी घातले. मोहरी तडतडली की नंतर आपण घालणार आहोत कांदा. तर हा एक कांदा आहे जो की बारीक चिरलेला आहे आणि कांदा परततोय तोवर आपण हे तुरीचे दाणे जे आहेत तर ते खलबत्त्यामध्ये जाडसर असे कुटून घेणार आहोत. तर तुमच्याकडे खलबत्ता वगैरे असा नसेल तर तुम्ही मिक्सरला अगदी जाडसर असं भरड काढले तरी चालण्यासारखं आहे. तर मी अगदी जाडसर असे कुटून घेणार आहे, खूप काय आपल्याला ते बारीक करायचं नाही आहे. तर बघू शकता जाडसर असं त्याचं कूट रेडी झालेलं आहे. तर त्यानंतर आपला जो कढईमध्ये कांदा ठेवलेला आहे तोही छान असा परतला गेला आहे. त्यानंतर त्यामध्ये घालणार आहोत लसूण खोबऱ्याची पेस्ट, जी की तीही आपण जाडसर वाटलेली आहे, अगदी काय बारीक त्याची पेस्ट बनवलेली नाही आहे. ती परतली गेली की नंतर घालणार आहोत टोमॅटो. तर हा एक मोठ्या साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे.
तर टोमॅटो पण आपल्याला तेलावर छान असं परतवून घ्यायचं आहे. तेल सुटायला लागलं बाजूला की नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत मसाले. तर मी घातलं 1 चमचा धना जिरा पावडर, त्यानंतर घातलेला आहे 1 चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा हळद आणि हे 1.5 चमचा मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तर हा घरगुती कांदा लसूण मसाला आहे, तो तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता किंवा तुम्ही कोणता मसाला वापरता तो यूज करू शकता. तर आता हे सगळे मसाले परतून झाल्यानंतर घालणार आहोत आपण त्यामध्ये तुरीचे दाणे आणि तेही आपल्याला तेलावर सगळ्या मसाल्यासोबत परतवून घ्यायचे आहेत. तर एक अर्धा मिनिटभर मी हे सगळं छान असं मसाल्यासोबत परतवून घेतलेलं आहे आणि ते परतवत असतानाच आपण त्यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ. तर मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि सगळ्यात शेवटी आपण त्यामध्ये घालणार आहोत ज्वारीचं पीठ. तर ते 1 चमचा ज्वारीचं पीठ मी घालणार आहे. त्याने काय होईल की आपली भाजी अशी घट्टसर होईल. तर हे सगळ्यात शेवटी घालायचं आहे आणि तेही आपल्याला तुरीचे दाणे आणि मसाल्यासोबत परतवून घ्यायचं आहे. तर आता आपलं सगळे मसाले वगैरे सगळं टाकून झालेलं आहे आणि सगळा मसाला आणि हे तुरीचे दाणे सगळे एकजीव करून झालं की शेवटी आपण त्यामध्ये घालणार आहोत पाणी. तर आता हे पाणी तुम्हाला कितपत ते घट्टसर किंवा पातळसर भाजी हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी घालू शकता. तर मी यासाठी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि आता आपल्याला ते छान असं उकळवून घ्यायचं आहे. तर मी मीडियम गॅसवर साधारणतः 7 ते 8 मिनटं छान असं ते उकळवून घेतलं आहे. बघू शकता त्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि घट्ट घट्ट पण असं छान हवं आहे तेवढं झालेलं आहे की आपल्याला भातासोबतही खाता येईल, भाकरी, चपाती काही कशासोबतही खूप छान लागतं. आता मी फक्त थोडंसं आटवून घेणार आहे. तर बघू शकता आपल्या भाजीला कलरही छान आला आहे आणि आपली भाजी शिजूनही रेडी झालेली आहे. तर अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे, त्याला फार काही वेळ लागत नाही, फार काही तयारी करावी लागत नाही. तर आता शेवटी त्यामध्ये आपण घातलेले आहे कोथिंबीर आणि आता आपण ती आमटी काढून घेणार आहोत. तर ही ओल्या तुरीच्या दाण्यांची आमटी, त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा आणि आपल्या चॅनलवरच्या जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटू आपण यापुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तर तोपर्यंत बाय, thank you.